सोलापूर शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली असून सोलापूर शहरातील एका हॉटेल बाहेरून रोख रकमेची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना सलगरवस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून या प्रकरणी सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रशांत अंबादास जाधव, वय बत्तीस, राहणार शहानगर, सोलापूर यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. सदर चोरीची घटना एकोणतीस जानेवारी रोजी पावणे एक वाजण्याच्या सुमारास भूषणनगर परिसरात घडली आहे. तक्रारीनुसार संबंधित हॉटेलच्या बाहेर लोखंडी हातगाडी उभी होती. त्या हातगाडीवरील गल्ल्यात काही रोख रक्कम ठेवण्यात आली होती. हॉटेल बंद करत असताना अज्ञात चोरट्याने ही रोख रक्कम चोरल्याचे निदर्शनास आले. विशेष बाब म्हणजे ही संपूर्ण चोरीची घटना हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्या आधारे पोलिसांकडून अज्ञात चोरट्याचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.